नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नक्की कोणत्या बोर्डामध्ये आपल्या पाल्याला ॲडमिशन घ्यायला पाहिजे. सध्या सगळे पालक ह्याच कन्फ्युजनमध्ये आहे की कोणतं बोर्ड उत्तम आहे, SSC board, CBSE board की ICSE board. तर चला पाहूया आपण. मी तुम्हाला संपूर्ण फुल फॉर्मसहित त्यांचा अभ्यासक्रम कोणता असतो हे तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्यामुळे तुमचा हा गोंधळ जो आहे कोणत्या बोर्डामध्ये आपल्या विद्यार्थ्याला ॲडमिशन घ्यायचं आहे तो कदाचित थोडासा कमी होईल आणि तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी जास्त सुलभता येईल. तर पहिलं जे आहे ते आपलं SSC board. SSC board जे आहे ते SSC board म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याचं आहे. आलं लक्षात? SSCचा फुल फॉर्म काय आहे तर सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट. आलं लक्षात? म्हणजे शालांत माध्यमिक परीक्षा असं त्याचं काय आहे मराठीमध्ये त्याचा फुल फॉर्म आहे. तर हे जे आहे हे सेकंडरी स्कूल लेवलची जी परीक्षा आपली घेतली जाते, शालांत माध्यमिक परीक्षा, तर हे जे आहे ते महाराष्ट्र राज्यातर्फे घेतली जाते ह्याची जी परीक्षा आहे ती. आणि दुसरं म्हणजे ह्याचे दोन मीडियम आहेत, एक इंग्लिश मीडियम आणि दुसरं मराठी मीडियम. आणि मराठी मीडियम, मराठी मीडियममध्येच हे घेणं, ॲडमिशन घेणं. मराठी लोकं आहे, आपली मातृभाषा मराठी आहे, घरामध्ये मराठी भाषा बोलली जाते, आजूबाजूला जे सगळे लोकं आहेत ते तो जो आपला विद्यार्थी आहे किंवा आपला जो पाल्य आहे त्याच्याशी बोलण्याची भाषा, देवाणघेवाणीची भाषा कोणती जर मराठी आहे तर त्याला मराठी शाळा हेच उत्तम पर्याय आहे. कारण ते त्याला शाळांमधून जो अभ्यास शिकवला जातो तो उत्तमरित्या शिकवला जातो, उत्तमरित्या त्याला समजतो. तो सगळे जे विषय आहेत ते मराठीतूनच असतात. आणि एक इंग्लिश आणि एक हिंदी ह्या दोन परकीय भाषासुद्धा आहेत. परकीय भाषा म्हणजे हिंदी जी आहे ती आपले संपूर्ण भारतभराची म्हणा किंवा ती आपली राष्ट्रभाषा आहे, ती संपूर्ण भारतामध्ये बोलली जाते. त्यामुळे तिचा अभ्यास तर त्या परीक्षेमध्ये ह्याच्यामध्ये बोर्डामध्ये घेतलाच जातो. मराठीबरोबर हिंदी आणि इंग्लिश ह्या तीन भाषा तर आपण शिकतोच. ह्या तीन भाषा आहेत, मराठी आणि हिंदी आणि इंग्लिश. म्हणजे ह्या तिन्ही भाषांचं त्यांना उत्तम ज्ञान होते. आणि इतर जे विषय आहेत म्हणजे गणित, सायन्स आणि समाजशास्त्र हे मराठीतून शिकले जातात आणि त्यामुळे ते विद्यार्थ्यांना अतिशय चांगले समजले जातात आणि तो चांगल्या गुणाने, उत्तम गुणाने तो ह्या परीक्षामध्ये पास होतो. SSC बोर्डातून ती महाराष्ट्र राज्य घेते, त्यामुळे अभ्यासक्रम पण महाराष्ट्र राज्यच ठरवते आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्याने आपल्या विद्यार्थ्यांसाठी कोणता अभ्यास आवश्यक आहे तो त्यांना माहिती असतो आणि मराठीतून ज्ञान मिळते, त्यामुळे त्याला ते पूर्ण ज्ञान त्याला काय होते घेता येते. आणि त्यामुळे मराठी मीडियम हे अतिशय उत्तम काय आहे त्याच्यासाठी पर्याय आहे. दुसरं महाराष्ट्र राज्याचंच SSC बोर्डाचं इंग्लिश मीडियम आहे. म्हणजे हे जे ज्ञान आहे, हीच पुस्तकं फक्त ती इंग्लिशमधून असतात. आता काही जणांना इंग्लिशमधूनच पूर्ण शिकायला आवडते, कारण पुढच्या शिक्षणासाठी त्यांना असं वाटतं की जास्त फायदा होतो, मुलांना शिक्षण समजते आणि पुढचं सगळं शिक्षण इंग्लिशमधून घ्यायचं असते. त्यामुळे इंग्लिश मीडियम हा सुद्धा पर्याय त्यांना घेता येतो. पुढचं बोर्ड आहे CBSE.
CBSE हे जे बोर्ड आहे ह्याचा अर्थ आहे CBSEचा हे सेंट्रल, C for काय आहे, Central Board of Secondary Education. आलं लक्षात? म्हणजे केंद्रीय स्तरावर भारत सरकार ह्याचा अभ्यास ठरवतो. संपूर्ण भारतामध्ये ह्याचा एक अभ्यास असतो, संपूर्ण भारत. पूर्वी काय होतं की त्यांचे जे पालक होते त्यांची बदली व्हायची संपूर्ण भारतात. काही जणांची नोकरी असायची अशी की कधी भारतामध्ये, सॉरी, कधी महाराष्ट्रात, कधी दिल्ली, कधी गुजरात, अशी त्यांना वेगवेगळ्या राज्यात फिरायला लागायचं. त्यामुळे मुलांच्या अभ्यासाचं काय व्हायचं, त्यांच्या गोंधळ व्हायचं. कारण काय व्हायचं, इकडे महाराष्ट्र राज्याचा अभ्यास करायचे, दुसऱ्या एखाद्या राज्यामध्ये गेले, तमिळनाडूमध्ये गेले किंवा समजा दिल्लीमध्ये गेले की अभ्यासक्रम बदलायचा. मग तो अभ्यासक्रम त्यांच्या पाल्यांना बदलू नये, एकच अभ्यासक्रम राहावा म्हणून हे Central Board of Secondary Education तयार करण्यात आलेलं आहे त्यांच्यासाठी. आलं लक्षात? त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये एकच अभ्यास, त्यांचे विद्यार्थी पाल्य जे आहे ते कुठेही फिरले तरी त्यांना अभ्यासक्रम तोच असतो. मग त्यांच्यासाठी हे CBSE board तयार केलेलं आहे. संपूर्ण भारत सरकारने संपूर्ण भारतभर फिरणाऱ्या ह्या पाल्यांसाठी हा एकच अभ्यासक्रम असावा त्या हेतूने हे बोर्ड तयार केलेलं आहे, Central Board of Secondary Education. आलं लक्षात? हे CBSE board, ह्यांचा अभ्यास पूर्णपणे इंग्लिशमध्येच असतो. आणि हे जे बोर्ड आहे ते अभियांत्रिकी वगैरे ह्याच्यासाठी जास्त सराव करून घेतं, पण शेवटी ह्यांचा अभ्यास इंग्लिशमधूनच आहे आणि खरं त्या हेतूने तयार केलेलं आहे. ज्यांच्या पालकांची सतत बदली होत असते त्यांच्यासाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. बाकी पर्याय आपल्यालाच निवडायचा आहे, तुम्हाला कोणतं बोर्ड आवडते ते. तिसरा बोर्ड आहे सध्या भारतामध्ये उपलब्ध म्हणजे ICSE. आता ICSE म्हणजे हे इंटरनॅशनल लेवलचा ह्याच्यामध्ये अभ्यास असतो. हे ICSE म्हणजे काय, तर Indian Certificate of Secondary Education. जसं हे Central Board of Secondary Education, तसं हे Indian Certificate of Secondary Education. म्हणजे काही जणांचं जसं सांगितलं भारतभर त्यांच्या बदल्या होत असतात, तसं काही जणांच्या जगभरामध्ये त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी कामाच्या निमित्ताने जावं लागते. मग ते स्वतःबरोबर स्वतःच्या मुलांना पण फिरवत असतात. मग त्यांच्या अभ्यासामध्ये बदल होतो. भारताच्या बाहेर ते लोक गेले, दुसऱ्या कोणत्या देशात गेले की त्या अभ्यासावर त्यांचा परिणाम होऊ नये, एकच अभ्यास असतो. कारण हा जो अभ्यास आहे ह्या परकीय म्हणजे परदेशी शिक्षण संस्था हा अभ्यासक्रम सगळा ठरवतात आणि त्यामुळे त्या मुलांना त्याचा फायदा व्हावा, म्हणजे जरी देश बदलला तरी अभ्यासात बदल होता कामा नये, म्हणून हे ICSE हे बोर्ड जे आहे ते तयार करण्यात आलेलं आहे. हे इंटरनॅशनल लेवलचं आहे, इंटरनॅशनल त्याच्यामध्ये अभ्यास घेतला जातो संपूर्ण जगभरामध्ये. जो म्हणजे एकच त्यांचा अभ्यासक्रम असतो, फक्त भारताच्या लेवलप्रमाणे त्याच्यामध्ये थोडासा बदल केला जातो. तर हे आहे Indian Certificate of Secondary Education. आलं लक्षात? तर हे SSC board आहे, ते आपल्या महाराष्ट्र राज्याचं आहे. तुम्हाला जर आपल्या महाराष्ट्रावर प्रेम असेल तर नक्कीच तुम्ही हा पर्याय निवडाल. मराठी असेल तर मराठीतूनच शिक्षण घ्या, त्यातच तुमच्या मुलांचा फायदा आहे. पुढचं शिक्षण इंग्लिशमधूनच आहे, इंग्लिश भाषा तर त्याला तिथे शिकायला मिळतेच आहे. आलं लक्षात? तर अशा तऱ्हेने तुम्ही शेवटी तुम्हाला पर्याय निवडायचा आहे, कोणतं बोर्ड उत्तम आहे. मी फक्त त्यांचा फुल फॉर्म आणि त्यांचा अभ्यासक्रम तुम्हाला मी आता समजावून सांगितलेला आहे. शेवटी आपल्यालाच आपल्या मुलांच्या भवितव्याची काळजी करायची आहे आणि जे उत्तम तुम्हाला पर्याय वाटेल तो निवडायचा आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.